नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणात वातावरण तापलं. Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. काय घडलं भेटीत, काय म्हणाले मुंडे, हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मंत्री Dhananjay Munde यांच्या जवळपास असणारे वाल्मिक कराड हे यांच्या मागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. आता या प्रकरणाची Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना अजून मोठं उधाण आलं आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या घटनेत बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. या घटनेवरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री Dhananjay Munde यांच्यावर आरोप केला जात आहे. मंत्री Dhananjay Munde यांच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड हे यामागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंब आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. आता या प्रकरणाची Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना मोठं उधाण आलं आहे. Dhananjay Munde यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली. या भेटीनंतर Dhananjay Munde यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संतोष देशमुख हा माझा जिल्ह्यातील एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीतील तितकाच आदर आहे. जे कोणी यात गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग ते कोणीही असो, असं वक्तव्य त्यांनी यावेळेस केलं आहे. मुख्यमंत्र्यांची भेट योगायोगाने झाली. बीडमध्ये संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. ही हत्या ज्याने कोणी केली यांच्यावर कारवाई व्हायला हवी, त्याला फाशी व्हायला पाहिजे, या मताचा मी आहे. संतोष देशमुख हा माझा जिल्ह्यातील एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तितकाच आदर आहे. जे कोणी यात गुन्हेगार आहेत त्यात सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग ते कोणीही असो, कोणाच्याही किती जवळचा असो, मग तो माझा जवळचा असो, त्यालाही सोडणार नाहीत, असं Dhananjay Munde हे म्हणाले. चौकशी पारदर्शकपणे व्हायला पाहिजे, याकडे आपण थोडा लक्ष देऊया. पण फक्त राजकारणासाठी माझ्यावर आरोप करणं यामागचं काय राजकारण असू शकेल हे आपण समजू शकतात. वाल्मिक कराड याची जवळीक सुरेश धस यांच्या सोबत होती, ते माझ्याही जवळचे आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. ही चौकशी पारदर्शकपणे व्हायला पाहिजे. मी देखील या मताचा आहे, पण माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय जर तुमचा दिवस उघडत नसेल तर त्यासाठी आपण काही करू शकत नाही, असं Dhananjay मुंडेंनी म्हटलं आहे. चार्जशीट लवकर दाखल व्हायला पाहिजेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मीडिया ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या आधीपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कोणता मिळावा, कोणता मिळू नये यासाठी आणि त्यानंतर बीड पालकमंत्रीपद कोण घ्यावं, कुणी घेऊ नये, हा सर्व विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व अजित पवारांकडे दिला आहे.
या प्रकरणाची चौकशी गतीने सुरू आहे. लवकरात लवकर ही चौकशी व्हावी. इतकंच नव्हे तर हे प्रकरण फार भयंकर आहे, त्यामुळे याचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टने चालवावा. चार्जशीट लवकर दाखल व्हायला हवी. या प्रकरणी ज्या गोष्टी निष्पात होतात त्या कोर्टाने लगेच समोर आणल्या पाहिजेत, असंही Dhananjay Munde यावेळेस म्हणाले. मग ह्या प्रकरणात जो कोणी असेल त्याला सोडायचं नाही, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मला समाजकारणातून आणि राजकारणातून उठवणे हा यामागचा उद्देश असू शकतो. यामागची वस्तुस्थिती जी काही असेल ती मी आधीच सांगितली आहे. त्यामुळे यामागे जे कोणी असेल त्याला सोडायचं नाही. या प्रकरणी जो कोणी आरोपी आहे त्यालाही फाशीची शिक्षा दिली पाहिजे, मी या मताचा आहे, असं Dhananjay Munde म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.